शूटला यायच्या आधी माणसांनी आराम करायचा असतं, नाही तर मग इकडे आल्यावर अशी झोप लागते.
भांडताना प्रॅक्टिस करायला लागते. तुझं समाज समोर भांडण करायची आहे. कशा भांडण कर कॅमेरावाल्याचा.
अरे गाणी बोल.
हा.
नको.
का?
नको रे बाई, नको आवरी जण.
बाबाच ना म्हणत आवा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज अजून एका गाण्याची शूट आहे आणि एक गाणी आज रिलीज झाला, सोनं पावलांनी आली गौराई, जो त्या दिवशी तुम्ही व्लॉग बघितला ज्याच्यामध्ये शोनाची पण ॲक्टिंग आहे, तो गाणी फायनली आज आलेला आहे. आणि शोना जसं व्लॉगमध्ये बोलली होती की माझी ॲक्टिंग बघून तुम्ही असं असं कराल, तुम्हाला खूप आवडेल, असं जे शोना बोलत होती, तो सॉन्ग फायनली आलेला आहे. मम्मीच्या चॅनलवर आला आहे. चॅनलचं नाव आहे अक्का साहेब आणि गाण्याचं नाव आहे सोन पावलांनी आली गौराई. हा व्हिडिओ संपल्यानंतर पण लास्टला एंड स्क्रीनला तुम्हाला त्या गाण्याची लिंक मिळून जाईल. हा ब्लॉग पूर्ण बघा. हा ब्लॉग पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला तो गाणी पण बघायला मिळेल. सो आता
हे बघ सोना कशी आहे बघा. तर दाखव सोनाला.
हे बघ, काहीच नको करू, थांब, तो येईल, थांब.
पूर्ण बघा तेव्हा तुम्हाला स्टोरी कळेल.
सो गाणी असा काहीसा आहे, मी तुम्हाला तुम्ही स्वतः बघा. आता मी काही दाखवत नाही, तर मग पूर्ण गाणी तुम्हाला ब्लॉगमध्येच बघायला लागेल. त्यापेक्षा मम्मीच्या चॅनलवर जाऊन एकदा गाणी बघा. खूप छान झालं आहे गाणी, आम्हा सगळ्यांना तो आवडला होता आणि गाणी पण छानच झालं आहे. आम्हाला पण आवडलं, आम्हाला तर आवडलं आहे. I hope तुम्हाला पण आवडेल. सो एकदा गाणी बघून घ्या, कसा वाटतोय ते कमेंट, गाण्याच्या व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आम्ही चाललो आहे अजून एका गाण्याच्या शूटिंगला आणि
अजून एक येत आहे.
अजून एक येईल गाणी आणि हा एक आहे. एक सुजित भाऊच्या सुजित पाटील बदामचा बादशाह या चॅनलवर पण येणार आहे. सो त्याची पण मी लिंक, जो आला की लगेच मी त्याची पण लिंक तुम्हाला देईन. अजून आपला एक गाणी येतोय त्याची पण लिंक देईन आणि आज येईल त्याची पण लिंक देईन. सगळ्यांच्या लिंक्स तुम्हाला मिळतील. सो त्या गाण्यामध्ये मम्मी पप्पा दोघे आहेत आणि तो पण ब्लॉग तुम्ही बघितला असेलच. शूटिंगला मी खूप मजा केलेली, गाणी पण छान छानच होईल तो. सो आज तुम्ही हा सॉन्ग बघून घ्या, सोन पावलांनी आली गौराई. आणि तोपर्यंत आम्ही तुमच्यासाठी दुसऱ्या गाण्यांची पण व्यवस्था करतो. तुम्ही प्रेम द्या, आम्ही तुम्हाला नवीन नवीन गाणी आणून देऊ. चला आता आम्ही जातो या शूटिंगला, या सॉन्गला. बाकी अर्धी मंडळी पोचली आहे. या गाडीत मी आहे, मम्मी आहे, कॅमेरा झूम होता, मागे सगळे हाय करा.
सुजले न कसं सुजले का झूम होत होते.
सुस्तावले सुस्ताव नाही कॅमेरा
तयारी किती वाजता केली आम्ही?
आता कॅमेरा झूम होता, माझं लक्षच नव्हतं, मी गाडी चालवत होतो. सो असो आता चला जाऊया आपण लोकेशनवर आणि तिकडे भेटूया बाकी सगळ्यांना. सो आम्ही पोचलो आता कांब्याला आणि इकडे मूर्ती घ्यायची आहे संकेत कला मंदिर मधून.
एरिया सांग.
कांबा तलवली बोलता ना याला, काय बोलता ना, तलवली.
तलवली तलवली.
चला आता आपण मूर्ती बघूया.
ए माझ्या मामाचं गाव येतो.
यो माझा मामा आहे ना पण. <laughs> चला आपण बघूया मूर्ती.
या घरी आहे त्यातली पाहिजे.
सो इथे छान छान मूर्ती आहेत. हे बघा, ही माशावर बसलेली आहे. ही लालबागचा राजा, लालबागचा राजाच ना. छान छान आणि आकर्षक अशा मूर्त्या आहेत. मी दाखवतो थांबा तुम्हाला. बघा खूप छान छान मूर्त्या आहेत. सजवता पण तुम्हीच का?
हो, पूर्ण मातीपासून सगळं.
बनवता पण इथे?
हो.
अच्छा, बनवतात पण इथेच, पेंटिंग पण इथेच आणि सजवतात पण इथेच. या काही मूर्त्या रेडी केलेल्या आहेत, जशी ही बघा, ही सजवून रेडी आहे. बघा ही एक इथे सजवलेली आहे मूर्ती. बघूया आता आम्हाला पण, आम्ही कोणती घेऊन जातो. चला आता मूर्ती घेतली आम्ही, जातो लोकेशनवर. Bye bye. आणि तुम्हाला पण जर छान छान मूर्ती हव्या असतील तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. खापरी पण भेटतात इथं, खापरी नाणे.
बाई कापरीन भेटा म्हणजे कुंभारच आहे ना ते मग कापरे कोण बनवील सांग.
हा <laughs> चालेल.
मूर्ती एका नजरेत पसंत केली म्हणजे फिरायला पूर्ण लागला पण नाही, एवढ्या मस्त मस्त मूर्ती.
सो आता देवाऱ्याची पूजा आणि मग कॅमेऱ्याची पूजा करून आम्ही शूटला सुरुवात करतोय. कॅमेऱ्याची पूजा करायची है. कॅमेऱ्याची पूजा करताना जो कॅमेऱ्याकडे लक्ष देईल तोच कॅमेऱ्याने चांगला दिसेल. नंतर एडिटिंग करणाऱ्याला बोलायचा नाही. <laughs>
बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की. कॅमेऱ्यान चांगलं नाही दिसत, चांगलं गर्दी घेतली पाया पडायला.
शूटला यायच्या आधी माणसांनी आराम करायचा असतं, नाही तर मग इकडे आल्यावर अशी झोप लागते. अरे उचला उचला याला.
पडते रे देवाच्या पाया,
याच्यात काय लिहिले बस.
परते रे देवा.
पडते रे देवाच्या पाया, पडते देवाच्या र पाया. मम्मी
भांडताना प्रॅक्टिस करायला लागते का तुला?
नीता,
भांडताना प्रॅक्टिस,
अरे यार मम्मी कशाला थांब नाही.
का मी एक बात करू का तुला?
भांडताना कशी प्रॅक्टिस करायला लागेल
पडते देवाच्या र पाया.
अजून
मग?
तिने तो कौशा वाजते तर तवरा
तू
काय काय
सोपायला गेला.
गाडी गाणी पाठ, गाणी पाठ. हो मावशी.
गाणी पाठ होत.
थोडी मागे सरक, थोडी मागे सरक, थोडी मागे
मी स्वतःहून लावलाच नाही गाणी, मला
मग
सरक, मागे सरक, थोडी.
काय सांगितलं.
सर्कल मोठा होईल ना.
बाबा बाजूला हो नाही तर ललिताला उभी करीन त्याशी.
ये चला बाबा.
भांडताना प्रॅक्टिस करायला लागते का? तुझं समाज का समोर भांडण करायची आहे? कशा भांडण कर कॅमेरावाल्याचा.
अरे गाणी बोल.
तर गाईज आता लाईट गेलेली आहे आणि लाईट गेल्याचा फायदा घेऊन बाबू भूता दिसता ना. <laughs> सो लाईट गेल्याचा फायदा घेऊन आम्ही मस्तपैकी आता नाश्ता करणार आहोत. किती रे नाश्तावाली पिशवी? चलो मस्तपैकी थंड आणि चिवडा खाऊन घेतो, भूक लागली आहे. बॉटल पहिलीच आहे काय भाई? हे हवरे हो, थंडा किती रे? तो आता लाईट आली. तुम्ही करता ना आता गाणीपाठ झाला ना? चला आता तुम्ही या सर्कलला. <laughs> नाचा हे नाचता ना, लाजू नका असा.
यो यो ऑपरेटर
<laughs>
कामाला आहे तुम्हाला ऑपरेटर.
ये. सो आता लिपसिंग वाले टेक आटपले, आता यांचा टेक आहे. यांना डिश घ्यायच्या होत्या, ज्यांनी ज्यांनी ज्याला जे जे आवडते त्यांनी ते घेतले.
कोणालाच घ्यायचं नव्हतं, तो ओझा तुम्ही दिले आमच्यावर.
मी फक्त डिश पास केल्या,
यो यो सगळं मी घरी घेऊन जाणार आहे.
बिंदास न्या. खाऊच्या डिश बरोबर पहिले उचलल्या. अरे डायरेक्ट जेवण.
म्हणून घेतलं.
Ready ready
ready ready ready, चलो या थांबा. तो गाईज फायनली शूट कंप्लीट झालेला आहे आणि आता यांना घरी जायची घाई होईल.
रे छोडो रे छोडो.
श्रमिक हा आई कधी आलीस?
मी सकाळी नाही, दुपारी 1 वाजता आले.
अच्छा, तरी पण अजूनपर्यंत मेकअप जशी तशी आहे नाही का?
फोटो बाकी आहे, फोटो बाकी आहे.
थांबा थांबा. अरे इथं लादीला चीर कशी गेली? इथं कोण बसलेला?
रांगोळी काढत होता मी अशी अशी.
अच्छा, रांगोळी काढत होते का? हा, तेच बरं, कोण बसलेला?
हे फोटो काढा, फोटो काढा.
हे फोटो नाही का खाली?
सो चलो आता इकडे. जिया चाललीस?
हा?
थंबनेलला फोटो.
हा आहे ना.
हे फोटो काढा.
हा, जाऊ नका, थांबा.
बापाच्या जवळ का? बापाच्या जवळ.
तिथं जागा ते हिशोबान सगळे नाही मावणार, असा सगळे नाही मावणार, तुझा एकटीचाच नाही आपला.
गप संतोष.
सो या गाण्यामध्ये एका अंतरामध्ये समीर इकडे, समीर आणि श्रमिका ताई आहे, मोटू पतलू की जोडी. <laughs> सो आणि शूटसाठी इथे मोदक बनवले होते. हे बघा, डिश भरून. हे दिवे का राहिलेत? कारण त्याच्यामध्ये चो
चुरी नाही.
मला अर्धाच मोदक भेटला, अख्खा पण अर्धा भेटला.
नाहीये, चोरी नाहीये. तुला मला एकच. वा, फ्रूटची डिशच गायब.
ए दादा ये ना, ए दादा दादा ये.
फ्रूटची डिश कुठं
अरे दादा ये, तू ये नंतर तू.
आहे इथं? आका साहेब, कशी आहेस तू? सेकंड कर, सेकंड.
मस्त थांब.
हाय, सेकंड कर.
ऍपल घ्यायचं.
हा, शूट झाली म्हणून तर ही सुरुवात केली.
दर दर केला घे.
कुठं चालला तू?
घरात आता कुठं?
चलो. आणि या सॉन्ग मध्ये मामाचा पण रोल आहे आणि दत्ता दादा म्युझिक दादा आहे. <laughs> अख्ख्या गाण्याची म्युझिक दत्ता दादाने हँडल केली. मम्मी, ऍपल कोणचा होता? खाले खरा मी काकडी.
जानू.
फोटो बाकी, फोटो. हा.
नको.
का?
नको रे बाई, नको. आवरी जणांना.
बाबाच ना म्हणत हवा. तर गाईज, आम्ही आता जेवायला बसलो. मी इथे जेवतोय, तर मम्मी बघा माझ्याकडे रागात बघते.
मी रागान बघतो.
मग
कला बघते ते पण सांग. तुझी नाटकं
का कला बघते मला का माहित? त्या दिवशी काय आला,
सगळं फोडून नाही होतं.
फोडून सांगू का तू काय काय बोलतो?
त्या दिवशी मी गाडीत होत होतो,
हम्म.
पाईप मागे, पाईप पुरत नव्हता ना गाडीला, आणि गाडी मागे गेली ना.
हम्म.
आता पावसाळ्यात कसं गाडीच्या खाली कुत्री वगैरे बसतात ना
तिसरी टाइम, तिसरी का चौथी टाइम आहे ऐकायची.
आई.
मला इंटरेस्ट नाही ऐकण्यात जरा पण.
तर गाडी मागे घेतली मी. पाहिलं ऐक ना, जेवतात सांगतो काहीतरी, गाडीत होत होतो मी तर.
बाई जेव रे. आवरी भांडी घासायला लागते ना तुला.
आई काही पण हसन ते डायरेक्ट.
मग बरोबर.
तुम्ही तसं त्रास देता हो त्यांना.
<laughs> गाडी हळूच मागे गेली मी.
बोल.
पायल एवढे इंटरेस्ट मध्ये तुझ्याकडे बघून बाता ते जरा तिला याची वाटाण्यांची चण्यांची जरा स्टोरी सांग.
वाटाणा हे भाजीपाला आहे ना, कसं असते आपलं जीवनचक्र असतं, जीवनचक्र. एकाखाली एक प्राणी असतात, जसं की बकरी गवत खाते, बकरीला वाघ खातो, असं जीवनचक्र असतो. माणूस भाजीपाला खाऊ शकतो. जर प्राणी समजा कुत्र्याने जर भाजीपाला, कुत्र्याने जर भाजीपाला, ऐक ना, कुत्र्याने जर भाजीपाला खाल्ला ना पायल मम्मी, समजा कुत्र्याने वाटाणा खाल्ला ना,
ऐक ना बाई, तू आम्हाला सायन्स नको शिकू. आम्ही सायन्स घेतला तर काही बोलू शकतो का बस? बाई गपचूप जो बाई.
हॅलो, निघता आता इथून म्हणजे.
सायन्स शिकवत घेतलं आम्हाला.
सो गाईज फायनली सगळ्यांना सोडत सोडत आम्ही घरी पोचलो आणि आम्हाला घरी पोचायला वाजले 3:45. आणि आता उद्या पण शूट आहे, उद्या बिंदासच्या गाण्याचं शूट आहे, बिंदास म्हात्रेच्या. उद्या सकाळी तिकडे जायचं आहे, मी तिकडे जाईन, मम्मी आणि पप्पा जातील पनवेलला.
होय, मला
अरे आता घरी आलो, हिला चार्जरची आठवण आले, तिकडेच विसरून आलो असेल तर बरं आहे. ते बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि आजच्या दिवसाचा ब्लॉग इथे सेंड करतो. Bye bye.